नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं MEDICAL SIMPLIFIED या चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचे जे पण काही प्रश्न असतील ते तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काउन्सिलिंगमध्ये, जी पण काउन्सिलिंग प्रोसेस आहे त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत आणि 90% काउन्सिलिंग याच मुद्द्यावरती डिपेंड असते, याच गोष्टीवरती डिपेंड असते की तुम्ही चॉईस फिलिंग कशी करतात. ठीक आहे, तर खूप काही आहे व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत बघा कारण तुम्हाला सगळी क्लॅरिटी आली पाहिजे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की परफेक्ट चॉईस फिलिंग तुमची झाली पाहिजे. माझ्याकडून नसेल करत काही हरकत नाही, ज्याच्याकडून पण करत असाल किंवा स्वतः पण करत असाल तर हा व्हिडिओ नक्की बघा, कारण तुम्हाला संपूर्ण माहिती याच्याबद्दल भेटली पाहिजे. आणि ज्यांना माझ्याकडून करायची असेल फक्त 999मध्ये तुमची राऊंड तुमची चॉईस फिलिंग करून मी देईन तुम्हाला फक्त 999मध्ये. ठीक आहे, फक्त तुम्हाला 7887559633 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. ठीक आहे, पुढे हे पण सांगणार आहे मी की मी लिस्ट कशी बनवून देणार किंवा तुम्ही कशी बनवा. ठीक आहे, चालेल. तर एक एक मुद्दे आपण मांडून घेऊया. त्याच्या अगोदर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की चॉईस फिलिंगमध्ये का बरं खूप सारे विद्यार्थी आणि पालक वर्ग हे फसतात, का बरं फसतात, तर आपण एक एक मुद्दा डिटेलमध्ये बघून घेऊया. No one tell about detail about choice filling. कोणालाच चॉईस फिलिंग कशी करायची हे माहीत नाही. ठीक आहे, आणि माहीत जरी असलं तरी त्या डिटेलमध्ये कोणताच व्हिडिओ यूट्यूबवरती नाही किंवा सांगत नाही कोणी, कारण हे खूप जास्त कॉम्प्लिकेटेड प्रोसेस आहे आणि ही कॉम्प्लिकेटेड प्रोसेस मी ब्रेकडाऊन करण्यात आलेली आहे. ठीक आहे, पूर्ण व्हिडिओमध्ये एक एक गोष्ट मी एक एक गोष्टीचं तुम्हाला समाधान देणार आहे. त्याच्यानंतर आपण दुसरा व्हिडिओ बघितला तर video based on information brochure. हा जेवढा पण व्हिडिओ असणार आहे तो पूर्णाचा पूर्ण व्हिडिओ इन्फॉर्मेशन ब्रोचरच्या हिशोबानुसार असणार आहे, जे ज्याच्यावरून पूर्ण NEET Counseling चालत असते. NEET 2025 इन्फॉर्मेशन ब्रोक्युअर पहिलाच PDF येते ते 343 पेजची, त्याच्यानुसार हा पूर्ण इन्फॉर्मेशन कलेक्ट केलेली आहे आणि एकदम सिम्पल फॉर्मॅटमध्ये तुम्हाला समजून सांगणार आहे मी. ठीक आहे, त्याच्यानंतर टू मेनी रॉंग व्हिडिओज, की खूप सारे व्हिडिओज असे सुद्धा आहे की जे म्हणतात की कट ऑफनुसार बनवा, ऑल इंडिया रँकनुसार बनवा किंवा काही पण, म्हणजे एक साधारण लिस्ट देऊन टाकतात की हीच लिस्ट प्रेफर करा सगळ्यांनी, म्हणजे आहे खूप सारे. किंवा तुम्ही पण सिरियल वाईज कॉलेजेस टाकून देत असाल तर ही चूक आहे. मी एक एक गोष्ट तुम्हाला समजून सांगणार आहे. त्याच्यानंतर no proper selection of list, म्हणजे प्रॉपर सिलेक्शन न केल्यामुळे तुम्हाला कॉलेज अलॉटच होत नाही किंवा अलॉट जरी झाला तर तुमच्या रँकनुसार, जी तुमची रँक आहे, जे तुमचे मार्क आहे त्याच्यानुसार बेस्ट कॉलेज अलॉट होत नाही, तुमच्या प्रायोरिटीनुसार होत नाही. ठीक आहे, चालेल. त्याच्यानंतर no good allotment from your priority. As I said to you की प्रायोरिटीनुसार बेस्ट कॉलेज अलॉट होत नाही. प्रायोरिटी हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, म्हणजे तुमची डिमांड काय हा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा असतो चॉईस फिलिंगमध्ये. ठीक आहे, कट ऑफ केवढा पण गेला असो, किती पण गेला असो, आपण तर चॉईस फिलिंग करू शकतो ना, चालेल. त्याच्यानंतर फिल वन कॉलेजेस, तुम्ही एक कॉलेजेससुद्धा टाकू शकतात. म्हणजे मी स्वतः आहे, सोहेल शाह आहे, तर तो काय करू शकतो की 0 3104 म्हणजे 3104 एकच कॉलेज टाकला मी, एवढं पण कॉलेज टाकू शकतो आणि सगळे सुद्धा कॉलेजेस टाकू शकतो, सगळे डायरेक्ट 1 ते 126 पर्यंत किंवा 132 पर्यंत किंवा BAMS सुद्धा ॲड करू शकतो, BHMS, BUMS सगळंच ॲड करू शकतो. माझ्या हिशोबानुसार किती पण कॉलेज ॲड करू शकतो मी. ठीक आहे, चालेल. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे 80% जे स्टुडंट आहे ते याच गोष्टीमध्ये ब्लंडर करतात, याच गोष्टीमध्ये चूक करतात. ठीक आहे, तर ही गोष्टी निवारण करून घेणं गरजेचं. आता प्रायोरिटी सेट करा. प्रायोरिटी सेट करा म्हणजे काय की तुम्हाला काय हवं आहे हे सेट करा अगोदर. ठीक आहे, नंतर मग तुम्हाला मदत लागली असेल तर मग मी करूनच देणार आहे, पण त्याच्यासाठी चार्जेस आहे. ठीक आहे, 999 रुपये. ठीक आहे, आता ते मी कशी करून देणार आहे, मी प्रायोरिटी थोडं साईडला ठेवतो, अगोदर मी तुम्हाला सांगून देतो की मी कशी करणार आहे. ठीक आहे, चला जाऊ द्या, एकदा प्रायोरिटीज घेऊन टाकू आपण. तर प्रायोरिटी सेट करा म्हणजे काय असतं की नेमकं तुम्हाला काय हवं आहे याला आपण काय म्हणतो, प्रायोरिटी सेट करणं. तर प्रायोरिटी कशी सेट केली पाहिजे तुम्ही? आता खूप सारे विद्यार्थी आणि पालक काय करतात की त्यांची प्रायोरिटी खूप वेगळी वेगळी असते, तर ते तुम्ही एकदा लक्षात घ्या, एकदा बसा आणि ते विचार करून तुम्ही करून घ्या. आणि चॉईस फिलिंगमध्ये हा फक्त 2 दिवसाचा वेळ असतो, हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं. 2 दिवसामध्ये तुमची धडपड झाली नाही पाहिजे, ही पण गोष्ट लक्षात घेणं गरजेचं. म्हणून मी म्हणत आहे की जेवढ्या लवकर तुम्ही करून घ्याल अगोदरच तेवढं तुम्हाला बरोबर होईल. ठीक आहे, माझं असं असतं की मी चॉईस फिलिंग एक दिवस झाला तर त्याच्यानंतर चॉईस फिलिंग बंद करून टाकतो. तर जेवढ्या लवकर संभव झालं तेवढ्या लवकर तुम्ही चॉईस फिलिंग करून घ्या. ठीक आहे, हे पण सांगणं गरजेचं. त्याच्यानंतर आता गव्हर्नमेंट, आता खूप सारे हे प्रायोरिटी सेट आहे. आता प्रायोरिटी कशी सेट करायची, तर गव्हर्नमेंट आणि सेमी गव्हर्नमेंट अगोदर टाकायचे. खूप सारे विद्यार्थी आणि पालक फीसमुळं, पेशंट फ्लोमुळं, इन्फ्रास्ट्रक्चरमुळं, इस्टॅब्लिशमेंटमुळं, गव्हर्नमेंट असल्यामुळं ते गव्हर्नमेंट आणि सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस अगोदर टाकतात. त्याच्यानंतर टॉप कॉलेजेस टाकतात, काही काही सिलेक्टेड टाकतात, काही काही सिटी वाईज टाकतात. सिटी वाईज हे बेस्ट ऑप्शन असतं सगळ्यांसाठी. खूप सारे म्हणजे मी खूप सारे चॉईस फिलिंग केलेले आणि एक्सपिरियन्स कमीत कमी मी खरं सांगू इच्छितो तुम्हाला की मी आतापर्यंत कमीत कमी 300 ते 350 याच वर्षी जास्त केलेले आहे, त्याच्यापेक्षा जास्त केलेले आहे. तर एवढे चॉईस फिलिंग करून दिलेले आहे विद्यार्थ्यांना, तर त्यांची प्रायोरिटी सिटी वाईजच असते. ठीक आहे, एक गोष्ट अजून लक्षात घेणं गरजेचं की हे कॅप राऊंड 2 BAMSचं गोष्ट करू लागलो मी, तर या कॅप राऊंड 2 राऊंडमध्ये काय असतं की फ्री एक्झिट नाही, तुम्हाला कॉलेजला भेट द्यावीच लागेल अथवा तुम्ही काउन्सिलिंगमधून बाद व्हाल, परत तुम्हाला मग रजिस्ट्रेशन करून परत तुम्हाला काउन्सिलिंग जॉईन करावी लागेल महाराष्ट्र स्टेट कोटासाठी. ठीक आहे. तर हे लक्षात घेणं गरजेचं की जे कॉलेज टाकत आहे तुम्ही ते तुम्हाला अलॉट झाले तर तुम्हाला तिथं जायचंच आहे. हे गोष्ट पण लक्षात घेणं गरजेची की नो फ्री एक्झिट, इथं फ्री एक्झिट नाही. आणि जर का फ्री एक्झिट घ्यायचंच असेल तर तुम्ही मग काउन्सिलिंगतून बाद व्हाल, बाद व्हाल म्हणजे थर्ड राऊंडपर्यंत बाद व्हाल, नंतर नंतर पुन्हा रजिस्ट्रेशन करून तुम्ही पुन्हा काय करू शकता, रजिस्ट्रेशन करून पुन्हा अप्लाय करू शकता. ठीक आहे, काही हरकत नाही. आणि कोडनुसार टाकले जातात. कधी पण तुम्ही चॉईस फिलिंग केली असेल कॅप 1 राऊंडची तर तुम्ही बघितलं असेल की कॉलेजमध्ये खूप जास्त प्रॉब्लेम जातात. तर काय करायचं, फक्त कोड टाकायचे, कोडनुसार ते टाकलं जात असतं. ठीक आहे. आता मी कशी करणार तुमची, तर सगळ्यात अगोदर मी आपल्याकडं कसं आहे, मेडिकल सिम्प्लिफाईडचं एक पेज असतं, म्हणजे ही चॉईस फिलिंग असते आपली, सगळी चॉईस फिलिंग असते. याच्यानुसार 95 पेजेस पुन्हा तुम्हाला देण्यात येते. 95 पेजेस कसे की कॉलेजचं एक एक रिव्ह्यूसुद्धा तुम्हाला देण्यात येतं त्या लिस्टमध्ये. त्या लिस्टमध्ये सगळं प्रोव्हाइड करण्यात येतं. म्हणजे पेड काउन्सिलिंग ज्यांनी घेतली त्यांना ग्रुपमध्ये ॲड केलं जातं अगोदर. ग्रुपमध्ये ॲड केल्यानंतर मग त्यांच्या सेपरेटली सगळ्यांना कॉल लावला जातो आणि कॉल लावल्यानंतर त्यांना विचारलं जातं की बाबा प्रायोरिटी काय, प्रायोरिटी सेट केली का. आता तुम्ही मला एक एक करून गोष्ट सांगा, कसं पाहिजे, काय पाहिजे, ते सगळं तुम्हाला तुमच्या रँकनुसार बेस्ट कॉलेज तुम्हाला मिळवून देण्याची जिम्मेदारी ही माझी असते किंवा माझ्या टीमची असते. ठीक आहे. तर सगळ्यात अगोदर काय करत असतो आपण, हे मेडिकल सिम्प्लिफाईडचं काय आहे आपलं, तर हे एक आपलं पेज असतं. त्या पेजवरती काय काय लिहिलेलं असतं इथं तुम्हाला समजून सांगू इच्छितो मी. मी फोटोसुद्धा लावून देणार इथं आपलं याचं. ठीक आहे. तर सगळ्यात अगोदर असतं नेम विद्यार्थ्याचा, त्याची कॅटेगरी, त्याची ऑल इंडिया रँक आणि त्याचं कॉन्टॅक्ट नंबर. त्याच्यानंतर नोट लिहिलेले असते खूप सारे की काय करायचं आहे भाऊ चॉईस फिलिंगमध्ये, कसं करायचं आहे, ते सगळं दिलेलं असतं. आणि एक्सक्लुसिव्ह व्हिडिओसुद्धा येत असतात त्यांचं की चॉईस फिलिंग अगदी बरोबर जाता वेळेस करता वेळेस कशी करायची ते सुद्धा तिथं सांगितलं जातं, म्हणजे ग्रुपवरती असतं ते सगळं. त्याच्यानंतर आता इथं काय जातं की नोट दिलं तुम्हाला सगळं, तिथं न्यू कॉलेजेस कुठं ॲड करायचे हे सुद्धा टाकलेलं असतं. ठीक आहे. आता इथं city wise preferences, top preferences, government colleges असं लिहिलेलं असतं. ठीक आहे, तुम्ही बघू शकत असाल, मी व्हिडिओमध्ये ते लावलेलं आहे. त्याच्यानंतर काय असतं की चॉईस फिलिंगमध्ये 1 ते 12 पर्यंत तुम्हाला सिटी दिल्या जाते की तुम्ही हे सिटी तुम्ही प्रेफर करा आणि त्याच्यानुसार आपण मग कॉलेज टाकत असतो कोडनुसार. ठीक आहे. आता कोडनुसार का बरं टाकतो दादा तू डायरेक्ट का बरं कॉलेजचे नाव देत नाही, हे तुमच्या कन्व्हिनियन्सनुसारसाठी आहे. जर का मी कॉलेजेसचे नावसुद्धा टाकले ना तुम्ही अजून जास्त कन्फ्यूज होऊन जाल, म्हणून ती 95 पेजेसची PDF तुम्हाला सेपरेट भेटत असते. ठीक आहे, एवढं समजलं. आता सगळ्यात मोठा मिथ काय आहे काउन्सिलिंग चॉईस फिलिंगमध्ये की दादा आम्ही काय करू आता, की सगळ्यात मोठा गैरसमज ज्याला म्हणतो आपण, तर सगळ्यात मोठा गैरसमज आहे की प्रायोरिटीनुसार लिस्ट न बनवणे, कट ऑफनुसार लिस्ट बनवणे. याच्यामुळं काय होतं ना की कट ऑफनुसार लिस्ट बनवली तुम्ही तर तुम्ही साहजिक आहे की तुम्ही सगळ्यात खालचा कॉलेजवरती टाकणार किंवा तुमच्या रँकनुसारचं कॉलेज तुम्ही वरती टाकणार.
तुम्हाला माहीत नाहीये ना की तो कॉलेजचा कट ऑफ काय जाणार, कोणालाच माहीत नाही नसतं की तो कॉलेजचा कट ऑफ काय जाणार, सग दुसऱ्यांनी चॉईस फिलिंग कशी केलेली आहे. ठीक आहे, एक विद्यार्थी नाही आहे, एक कॅन्डिडेट नाही आहे, आपल्याकडे 30 ते 35 हजार कॅन्डिडेट आहे जे चॉईस फिलिंग करत असतात. आणि त्याच्यामुळं काय होतं नेमकं की त्यांनी कोणता प्रेफरन्स दिलेला आहे तुम्हाला माहीत आहे का, मला माहीत आहे का? नाही. 35,000 विद्यार्थ्यांचं कोणाला माहीत असणार आहे? तर कधी पण एक लक्षात ठेवा, परफेक्ट कट ऑफ कोणी सांगू शकत नाही, म्हणून कट ऑफ नुसार लिस्ट बनवणं हे सगळ्यात चुकीची गोष्ट आहे, सगळ्यात चुकीची पद्धत आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर प्रायोरिटीनुसार लिस्ट बनवणं का बरं बेटर? जर का एक गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही, कट ऑफनुसार कधी पण सगळ्यांची जी मेरिट असते ते सगळे मेरिट वेगळी असते. इन्फॉर्मेशन ब्रोकरमध्ये क्लिअरली मेन्शन करण्यात आलेलं आहे की मेरिटनुसार तुमचं सिलेक्शन होणार, कॉलेज चॉईसनुसार नाही होणार, कॉलेज चॉईस फिलिंगनुसार नाही होणार, मेरिटनुसार होणार. हे एकदा परत लक्षात ठेवा, मेरिटनुसार होणार म्हणजे सगळ्यांचं मेरिट सारखं असतो का? सगळ्यांचे मार्क बघा, पण 5,000 विद्यार्थ्यांचे मार्क सारखे असू शकतात, पण ऑल इंडिया रँक सगळ्यांचे सारखे असते का? ऑल इंडिया रँक किंवा SML रँकनुसारच तुमची काउन्सिलिंग होत असते. ठीक आहे, हे लक्षात घेणं गरजेचं. ठीक आहे, तर याच्यामुळं मी परत परत सांगत आहे की प्रायोरिटीनुसार तुम्ही लिस्ट बनवायला पाहिजे. ठीक आहे, चालेल. आता एक उदाहरण घेत आहे मी, एकदम सिंपल उदाहरण. एका विद्यार्थ्याला मार्क आहे, धरून चला 312 मार्क आहे. ठीक आहे, एक उदाहरण आहे, 312 मार्क आहे. याच विद्यार्थ्याला, याला पण 312 मार्क आहे. ठीक आहे, पण त्याची ऑल इंडिया रँक सारखी असणार का? कधीच सारखी असू शकत नाही. कोणता पण विद्यार्थी बघा तुम्ही, त्याची ऑल इंडिया रँक दोन विद्यार्थीला कम्पेअर करा, एक मार्क असणार आहे, त्यांची ऑल इंडिया रँक कधी पण सारखी असू शकत नाही. ठीक आहे, तर ऑल इंडिया रँक सारखी नाही म्हणजे मेरिटमध्ये ते लांब लांब आहे ना, याच्यापेक्षा याची मेरिट चांगली आहे. तर आता खूप सारे गैरसमज असा आहे, खूप सारे व्हिडिओ बघितलेले मी, मतलब पालक आणि पालक वर्ग आणि विद्यार्थी जे मित्र आहे, मी विद्यार्थी मित्र माझे पाठवत असतात, दादा अशी करू का, दादा तशी करू का, मग मी त्यांना एक एक गोष्ट समजून सांगत असतो. तर बघा, 3,74,281 दोघांचे मार्क सारखे आहे, पण दोघांची ऑल इंडिया रँक सारखी आहे का? तर नाही, ही असू शकत नाही. ठीक आहे, 3,74,281 एका विद्यार्थ्याची आहे, कॅन्डिडेट नंबर 1 म्हणू आपण याला, कॅन्डिडेट 1. कॅन्डिडेट 2 ची ऑल इंडिया रँक आहे तर 3,74,284. ठीक आहे, आता जे कॅन्डिडेट नंबर 1 आहे त्यांना हा कॉलेज वरती 95 नंबरवरती टाकलेला आहे. किती नंबरवरती? 95 नंबरवरती. ठीक आहे, कॉलेज 3390 हा 95 नंबरवरती टाकलेला आहे. तरी सुद्धा आणि या विद्यार्थ्याने ज्याची रँक 3 रँकनं खाली आहे त्यांना हा 1 नंबरवरती टाकलेला आहे. साहजिक आहे कोणाला कॉलेज अलॉट होणार? आता इन्फॉर्मेशन ब्रोकरमध्ये काय म्हटलेलं आहे की मेरिटनुसार नंबर लागणार, तर मेरिट कोणाचं चांगलं आहे बरं का? तर मेरिट या विद्यार्थ्याचं चांगलं आहे, 3 रँकनं वरती आया तर याला कॉलेज अलॉट होणार. यानं कुठे पण टाकला असेल हा कॉलेज तर यालाच धनेश्वरी कॉलेज अलॉट होणार. म्हणजे एक एक्झाम्पल देत आहे मी, माझा कॉलेज आहे म्हणून. चालेल, तर एवढं समजलं तुम्हाला?
की मेरिटनुसारच, म्हणजे याचा अर्थ असा की कोणता पण कॉलेज तुम्ही कुठं पण टाकू शकता. ठीक आहे, त्याचा काही इफेक्ट होणार नाही. तुमच्या रँकमध्ये तो जर का बसत असेल तर तुम्हाला तो अलॉट होणारच, एवढं लक्षात घेणं गरजेचं. पण एक अजून गोष्ट लक्षात की सिरियल मॅटर करते का? तर अगोदरच सांगते मी, प्रायोरिटी सेट केली, तुमचं जे आहे मन ते सेट केलं तर मग नक्कीच सिरियल तर मॅटर करणारच, कॉलेजची सिरियल. ठीक आहे, तर ती सिरियल लावण्यासाठी तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता 7887559633 या नंबरवरती. सोबतच ज्यांना BAMS कॉलेजेसबद्दल डिटेलमध्ये रिव्ह्यू पाहिजे असेल ते या व्हिडिओमध्ये क्लिक करून तुम्ही बघू शकता. सोबतच ज्यांना रिवाइज कट ऑफ पाहिजे असेल की 11 कॉलेजेस आले तर कट ऑफ कसा राहणार, त्याच्यावरती इम्पॅक्ट काय पडणार आणि कट ऑफ घसरणार की नाही घसरणार, तर तुम्ही या व्हिडिओ क्लिक करून बघू शकता. I hope मी तुमचे सारे डिबंक क्लिअर केले असेल. Thank you so much, have a great day. I hope तुमच्या रँकनुसार तुम्हाला बेस्ट पॉसिबल कॉलेज अलॉट व्हावा. धन्यवाद.